आज म्हणजेच बारा जुलै रोजी रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे चेअरमन आणि mukesh ambani यांचा धाकटा मुलगा anant ambani विवाहबंधनात अडकणार आहेत. अनंत राधिका मर्चंटसोबत लग्न करणार आहे. अनंत आणि राधिकाचा प्री वेडिंग फंक्शन गेल्या अनेक दिवसांपासून साजरा होत आहे. प्रत्येक फंक्शनमध्ये राधिकाचा गॉर्जियस लुक पाहायला मिळाला. या पांढऱ्या रंगाच्या साडीत ती सुंदर दिसते. त्याची बॉर्डर सोनेरी आहे आणि कोपर लांबीच्या बाही असलेला हा लाल ब्लाऊज या साडीसोबत परफेक्ट दिसत आहे. राधिकाने या फोटोत मांग टीका आणि गळ्यात नेकलेस घातलेलं दिसतं. यामध्ये तिने अतिशय सुंदर पांढरी साडी आणि लाल ब्लाऊज घातला आहे. नऊ जुलै रोजी गरबा नाईटचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये राधिका मर्चंटचा लुक पाहण्यासारखा होता. गरबा नाईटवेळी ती खूप सुंदर दिसत होती. दांडिया फंक्शनमध्ये राधिकाने अतिशय सुंदर जांभळ्या रंगाची लेहंगा चोली घातली होती. या फोटोत राधिका अनंत अंबानीसोबत दांडिया खेळताना दिसत आहे. राधिका मर्चंटने एका फंक्शनसाठी हेवी मिरर वर्क केलेला लेहंगा परिधान केला होता, ज्यात ती खूपच सुंदर दिसत आहे. तिचा हा लेहंगा राजस्थानी पॅटर्नमध्ये होता. राधिका प्रत्येक प्री वेडिंग फंक्शनमध्ये वेगवेगळ्या लुकमध्ये दिसली आहे. तिची लेहंगा चोली असो की साडी, प्रत्येक आउटफिटमध्ये ती खूप सुंदर दिसत होती. या इमेजमध्ये ती कुटुंबातील सदस्यांसोबत खूप आनंदी नाचताना दिसत आहे. तिचा फिकट गुलाबी आणि पांढऱ्या रंगाचा लेहंगा अतिशय आकर्षक दिसत आहे. हेवी मिरर वर्क असलेल्या या लेहंग्यात राधिकाने मोठा नेकलेस आणि कानातले घातले आहेत. तिच्या चेहऱ्यावरील हसू पाहताना ती तिच्या लग्नाच्या प्रत्येक फंक्शनमध्ये किती एन्जॉय करते हे दिसून येतं.